मराठी मराठी करायचं, मराठीच्या नावावर अन्याय करणारे हे थोतांड ठाकरे आहेत, थोतांड ठाकरे. raj thackeray आणि राज ठाकरेचा सहकारी amit thackeray, amit thackeray आणि त्याचे ते चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला, आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा. 20 वर्ष घालवले त्या राज ठाकरेंबरोबर, पण राज ठाकरेचा पक्ष फक्त आणि फक्त खंडणीखोर आहे. त्यांना काही गरज नाही, त्यांना पक्षात फक्त खंडण्या गोळा करण्यासाठी अमित ठाकरेला बसवलं जातं.
हे आहेत मनसेचे पदाधिकारी mahesh jadhav. यांना मारहाण केली ती मनसेच्याच लोकांनी आणि हे घडलं मनसेच्याच राजगड या मुख्य कार्यालयात. mahesh jadhav हे माथाडी कामगारांचे नेते आहेत. मराठी कामगार सेनेच्या माध्यमातून ते मनसेसोबत जोडले गेलेले आहेत. मनसेचे पदाधिकारी असलेल्या mahesh jadhav यांनी फेसबुक लाईव्ह केलं आणि थेट raj thackeray आणि amit thackeray यांच्यावर गंभीर आरोप केले. एक दिवस आधीच mahesh jadhav यांनी राज ठाकरेंचं कौतुक करणारी पोस्ट टाकली होती. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी राजगडावर बोलवून अमित ठाकरेंनी मारहाण केल्याचा आरोप mahesh jadhav यांनी केलाय. आपल्या जीवाला धोका असल्याचंही वारंवार ते सांगत होते.
आता विषय तुम्हाला सविस्तर सांगतो काय घडलं ते. आज हे सर्व कामगार अमित ठाकरेंकडे न्याय मागायला गेले होते की ह्यांना, ह्या माथाडी कामगारांना ह्या माथाड्यांचं हक्काचं काम मिळावं, ह्यांच्यासाठी मी भांडत होतो. त्यांचा विनय अगरवाल नावाचा मित्र amit thackeray, raj thackeray, जर मला मारायचं तर ना जीव मारून टाका, पण मी हे सोडणार नाही. अशा प्रकारे जर ह्यात मोगलाई असेल, मराठी मराठी करायचं, मराठीच्या नावावर अन्याय करणारे हे थोतांड ठाकरे आहेत, थोतांड ठाकरे. हे मराठी माणसाचे कैवारी नाही आहेत, हे व्यापाऱ्यांचे कैवारी आहेत, व्यापाऱ्यांचे दलाल आहेत, दलाल. raj thackeray आणि राज ठाकरेचा पक्ष हा दलाल आहे, फक्त वसुली बहादूर करणारा पक्ष आहे, ह्याच्या पलीकडे काही नाही आहे. मला ह्या सगळ्या फेसबुक लाईव्ह तर माझा जीव पण घेतील, मला मारून टाकतील, माझा मर्डर होईल, पण मी ह्या विषय सोडणार नाही. ह्या गरिबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हा विषय सोडणार नाही. raj thackeray आणि राज ठाकरेचा सहकारी amit thackeray, amit thackeray आणि त्याचे ते चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला, आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा. कसा बसा जीव वाचवून आलो ह्या माथाडी कामगारांना मला पळवून आणलंय तिथून, वाचवलं यांनी मला. राजगडच्या खाली, राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारलंय. काय करायचं? ते काय आहे नेमकं, काय आहे? raj thackeray दाखवतात एक, करतात एक. 20 वर्ष घालवले त्या राज ठाकरेंबरोबर, पण राज ठाकरेचा पक्ष फक्त आणि फक्त खंडणीखोर आहे.
तर mahesh jadhav यांनी आपली बाजू सांगितली. कामगारांना न्याय मागण्यासाठी गेलो असता मारहाण झाल्याचा आरोप त्यांनी केला. तर दुसरीकडे या प्रकरणानंतर मनसेकडून एक पत्र जारी करण्यात आलंय. त्यात मराठी कामगार सेना या संघटनेची आणि त्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे असे आदेश राज ठाकरेंनी दिले.
मनसेकडून यावर स्पष्टीकरण देण्यात आलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून mahesh jadhav यांच्या विरोधात कामगारांच्या तक्रारी पक्षाकडे येत होत्या. त्याबाबत 4 ते 5 वेळा पक्षाने त्यांना सक्त ताकीद दिली होती. आज ते कामगारांना घेऊन राजगडावर आले होते, तेव्हा यापुढे ही युनिट तुम्ही पाहायची नाही, पक्षाकडून दुसरा व्यक्ती युनिटवर नेमला जाईल असं पक्षाने सांगितलं. तरीही mahesh jadhav हे कामगारांसोबत वाद घालू लागले. त्यात ज्या कामगारांना mahesh jadhav यांनी फसवलं त्यांनीच जाधव यांना मारहाण केली असं मनसेचे प्रवक्ते योगेश चिल्ले यांनी सांगितलं. अमित ठाकरेंना उलटसुलट उत्तर दिल्यामुळे चिडलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी mahesh jadhav यांना मारहाण केल्याचं संदीप देशपांडे म्हणाले. त्यामुळे एकीकडे mahesh jadhav यांनी अमित ठाकरेंनी डोक्यावर मारलं असा आरोप केला आहे, तर दुसरीकडे या आरोपात तथ्य नसल्याचं मनसेकडून सांगण्यात आलंय. मात्र यामुळे मनसेमध्ये सुरू असलेला दोन गटातला हा वाद चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलंय. आणि राजगडावर नक्की काय घडलं, कोणाची चुकी होती, कोण बरोबर होतं याची देखील चर्चा रंगली. मात्र मनसेच्या एखाद्या पदाधिकाऱ्याने raj thackeray आणि अमित ठाकरेंवर केलेले हे गंभीर आरोप याची देखील चर्चा होते. या प्रकरणाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.